Praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद देते. प्रभू महान आहे प्रियानो. आमचा प्रभू चांगला आहे, तो नित्य आमच्यावर प्रेम करतो, तो आमची काळजी घेतो प्रियानो. त्याच्यासारखं कोणीच नाही आहे, म्हणून आम्ही त्या प्रभूच्या नावाला धन्यवाद देऊ. आजच्या विषयाकडे जर आम्ही पाहिलं तर आजचा विषय जो आहे, देव आम्हांला कसोटीस लावतो. God test us. प्रियानो, मला सांगू द्या, कधी कधी आमच्या जीवनामध्ये अडचणीचा काळ, परीक्षेचा काळ, समस्येचा काळ येतो आणि कधी कधी आम्हाला ते कठीण वाटतं आणि त्या स्थितीतून जात असताना प्रियानो आम्ही निराश होतो, आम्ही हताश होतो. परंतु मला सांगू द्या, परीक्षेचा काळ हा कसोटीचा काळ आमच्यासाठी उत्तम असतो, कारण देवाला त्याची उत्तम योजना आमच्या जीवनामध्ये त्या काळामध्ये पूर्ण करायची असते प्रियानो. परंतु मला एक गोष्ट सांगू द्या प्रियानो, की या कसोटीच्या काळात, या परीक्षेच्या काळात प्रभू आम्हाला तपासत असतो की आम्ही आमचं देवावर किती प्रेम आहे, आम्ही किती देवावर अवलंबून आहोत, आमचा किती विश्वास परमेश्वरावर आहे. प्रियानो, मला सांगू द्या, कधी कधी परीक्षेचा काळ आमच्या जीवनामध्ये येतो, त्यावेळेस आम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही, निराश होण्याची गरज नाही. प्रियानो, उदाहरणासाठी आम्ही जर पाहिलं उत्पत्तीचा 22वा अध्याय पहिल्या वचनामध्ये, ज्या अब्राहमाला परमेश्वराने अतिशय उतार वयामध्ये इसहाक दिला होता आणि त्याच इसहाकाचे अर्पण त्या ठिकाणी परमेश्वर त्याला करावयास सांगत आहे. अब्राहमासाठी ही अतिशय कठीण काळ होता प्रियानो, की तो उतार वयामध्ये सारा आणि अब्राहमाला झालेला हा इसहाक, त्याचा अर्पण परमेश्वर मागत होता. प्रियानो, मला सांगू द्या, त्या कठीण काळातून जात असताना अब्राहमाने देवावर विश्वास ठेवला. त्याला हे माहिती होतं की जर परमेश्वराने मला हे दिलेलं आहे तर परमेश्वराची त्याच्याकडे योजना काहीतरी असणार आहे. प्रियानो, मला सांगू द्या, एखादी गोष्ट प्रभू जर आम्हाला करायला सांगत आहे, कदाचित ते करत असताना आम्हाला किंमत मोजावी लागेल. अब्राहमाला तिथे किंमत मोजावी लागली प्रियानो. मला सांगू द्या, त्याच्यासाठी ते सोपं नव्हतं आपल्या एकुलत्या एक लेकराला आपल्याबरोबर घेऊन जाणं आणि त्या ठिकाणी त्याचं अर्पण करणं. प्रियानो, मला सांगू द्या, ही गोष्ट सोपी नव्हती, परंतु अब्राहमाने विश्वास ठेवला. प्रियानो, अब्राहम घाबरला नाही, अब्राहम चिंतित झाला नाही की मी काय करू. प्रियानो, मला सांगू द्या, ज्या पद्धतीने परमेश्वराने सांगितलं त्या पद्धतीने करण्यास तो निघाला प्रियानो. परंतु मला सांगू द्या, तिथे गेल्यानंतर त्या ठिकाणी मला सांगू द्या, परमेश्वराने इसहाकाचं अर्पण घेतलं नाही, तर त्या ठिकाणी इसहाकाऐवजी त्या ठिकाणी एडका पुरवला. प्रियानो, मला सांगू द्या, अशा परीक्षेच्या काळामध्ये, कसोटीच्या काळामधून जात असताना प्रभू जर आम्हाला एखादी गोष्ट करायला सांगत आहे आणि जी आम्हाला कठीण वाटते प्रियानो, मला सांगू द्या, त्याच्यासाठी प्रभू आम्हाला गोष्टी पुरवतो प्रियानो. प्रभू मार्ग मोकळे करतो.
जसं त्या ठिकाणी एडकाचा पुरवठा केला प्रियानो. आज कुठल्या परिस्थितीतून तुम्ही जाता, कुठल्या कसोटीतून तुम्ही जाता, मला सांगू द्या, आमचा प्रभू त्या स्थितीमध्ये उभा राहून आमच्यासाठी गोष्टी करण्यासाठी समर्थ आहे. आम्हाला एकच गोष्ट करण्याची गरज आहे. देवाने मला एखादी गोष्ट सांगितली आहे, ती आम्हाला विश्वासाने करण्याची गरज आहे. अब्राहमाने विश्वास ठेवला प्रियानो, तो मागं पाहिलं नाही त्याने, तो डगमगला नाही. आणि म्हणूनच तो एक विश्वासाचा दाता, एक विश्वासाचा पिता असा म्हणून गणला जातो प्रियानो. आणि दुसरे राजे आणि याचं 5 आणि 5व्या अध्यायामध्ये जर आपण पाहिलं की अलिशाने काय केलेलं आहे, नामानाला काय सांगितलं, नामान हा पूर्ण शरीरभर त्या ठिकाणी कोढाने भरलेला होता प्रियानो. आणि ज्यावेळेस तो अलिशाकडे आला त्यावेळेस अलिशाने त्याच्या ते रोग बरं करण्याऐवजी त्याला काय सांगितलं प्रियानो, त्याला सांगितलं की तू यार्दीन नदीमध्ये जा आणि तिथे 7 वेळा डुबकी मार. प्रियानो मला सांगू द्या, त्या ठिकाणी नामान कदाचित म्हटलं असेल, हे काय मला सांगत आहे, मला आरोग्य मिळेल, मला तो स्पर्श करेल आणि मला आरोग्य मिळेल या अपेक्षेने मी आलेलो आहे, आणि आज मला तो त्या ठिकाणी त्या नदीमध्ये 7 वेळा डुबकी मारण्यास सांगत आहे. परंतु मला सांगू द्या, नामान त्या ठिकाणी गेला प्रियानो. ज्या पद्धतीने अलिशाने सांगितलं त्या पद्धतीने तो करायला निघाला. आणि ज्यावेळेस त्यांनी त्या नदीमध्ये डुबकी मारायला सुरुवात केली, पहिली डुबकी मारली प्रियानो, काही घडलं नाही. दुसरी मारली, काही घडलं नाही. तिसरी मारली, काही घडलं नाही प्रियानो. अशा पद्धतीने करत करत त्यावेळेस तो सहावी डुबकी मारली, कदाचित त्याला वाटलं असेल गोष्टी घडत नाही, परंतु मला सांगू द्या, त्याच्यासाठी तो कसोटीचा काळ होता. आणि त्यानंतर ज्यावेळेस शेवटची डुबकी मारली प्रियानो, मला सांगू द्या, नामानाचं पूर्ण कोड निघून गेलं. आम्हाला परमेश्वराच्या या वचनाकडून पाहत असताना आम्हाला एक गोष्ट पाहायला मिळते प्रियानो, ज्या वेळेस आम्ही विश्वासाची कृती करतो, नामाने काय केलं तो त्याच्यासाठी तो कसोटीचा काळ होता, त्याच्यासाठी तो परीक्षेचा काळ होता प्रियानो. तो डगमगला नाही, तो विश्वासाने त्याने ती डुबकी मारली प्रियानो, आणि त्या ठिकाणी चमत्कार घडला प्रियानो. मला एकच गोष्ट सांगू द्या, या उदाहरणातून मला एक सांगायचं आहे की जर प्रभू आम्हाला एखादी गोष्ट करायला सांगत आहे तर आम्हाला विश्वासाने करण्याची गरज आहे, कारण प्रभू आमचा विश्वास त्या परीक्षेच्या काळामध्ये तपासत असतो प्रियानो. काना गावातील लग्नामध्ये तुम्हाला सांगू द्या, या ठिकाणी योहान 2 मध्ये की त्या ठिकाणी काय झालेलं आहे, त्या लग्नामधला द्राक्षरस संपलेला आहे प्रियानो. आणि येशूची आई येशूकडे गेली आणि येशूने त्यांना सांगितलं की माझी वेळ अजून आली नाही, परंतु मला सांगू द्या, त्या परीक्षेच्या काळामध्ये जरी येशूची वेळ आली नव्हती, येशू थांबला नाही प्रियानो, त्यांच्यासाठी कार्य करण्यासाठी तो उभा राहिला. आणि ज्या वेळेस येशूने त्या ठिकाणी त्याच्या भोजन कारभारांना सांगितलं की तुम्ही रांजण पाण्याने भरा, प्रियानो मला सांगू द्या, जिथे द्राक्षरसाची गरज आहे तिथे पाणी भरण्यास सांगत आहे. ही कसोटीचा काळ होता, त्या ठिकाणी तपासणीचा काळ होता त्यांच्या विश्वासाचा. प्रियानो, त्याने विश्वासाने कृती केली. येशूंनी सांगितले तर ते पाणी भरत राहिले, भरत राहिले, भरत राहिले. प्रियानो, मला माहीत नाही की ते भरत असतानाच त्याचा द्राक्षरस झाला प्रियानो. आणि ज्यावेळेस ते चाखायला दिलं त्यावेळेस लोकांना वाटलं की अरे, पहिल्यापेक्षा अधिक चांगला द्राक्षरस तुम्ही अजूनपर्यंत ठेवलेला आहे. प्रियानो, मला सांगू द्या, ज्यावेळेस आम्ही कसोटीच्या काळातून जातो आणि विश्वासामध्ये उतरतो प्रियानो, अशा गोष्टी घडतात की ज्याच्यावर कोणी विश्वासही ठेवू शकणार नाही. बेचव गोष्टीला चव देणारा परमेश्वर आहे. प्रियानो, मला सांगू द्या, प्रभू आमच्यासाठी तयार आहे. आम्हाला त्या परिस्थितीतून जात असताना आम्हाला आमचं लक्ष त्या प्रभूकडे लावायचं आहे. जर प्रभू आम्हाला विश्वासाने एखादी गोष्ट करायला सांगत आहे, आम्हाला ती करण्याची गरज आहे. प्रियानो, मला सांगू द्या, या तीनही उदाहरणामध्ये एकच गोष्ट पाहायला मिळते प्रियानो, त्या ठिकाणी परीक्षेचा काळ होता. अब्राहमासाठी परीक्षेचा काळ होता, नामानासाठी परीक्षेचा काळ होता प्रियानो, त्या लग्नाघरामध्ये परीक्षेचा काळ होता. परंतु त्या कुठल्याही प्रसंगामध्ये किंवा कुठल्याही स्थितीत त्या ठिकाणी मला पाहायला मिळतं की प्रभूने त्यांना सोडलं नाही. प्रियानो, मला सांगू द्या, त्या विश्वासामध्ये ते टिकून राहिले आणि म्हणून त्यांच्या जीवनात चमत्कार घडला. प्रियानो, मला एकच गोष्ट सांगू द्या प्रियानो, की आज परिस्थिती काय दिसते किंवा तुमच्या जीवनात काय चालू आहे त्याच्यापेक्षा मला सांगू द्या, ज्या कुठल्या स्थितीतून तुम्ही जात असाल, ज्या कुठल्या परीक्षेच्या गोष्टीतून तुम्ही जात असाल, परंतु मला सांगू द्या, देवाकडे तुमच्यासाठी चांगली योजना आहे. तो त्या स्थितीमध्ये तुम्हाला तसंच राहू देणार नाही. तो अलगद त्या ठिकाणी आम्हाला त्याच्यातून बाहेर काढेल आणि त्यावेळेस आम्हाला समजेल की या स्थितीमध्ये किंवा परीक्षेच्या काळामध्ये देवाची ही योजना माझ्यासाठी होती. प्रियानो, मला सांगू द्या, आम्हाला विश्वासामध्ये टिकून राहूयात, विश्वासाने देवाकडे पाहूयात, त्या प्रभूला म्हणूयात की प्रभू, या स्थितीतून मी जात आहे, प्रभू माझ्याकडून हे होणं अशक्य आहे, परंतु तुझ्या साहाय्याने मी करू शकते. ज्यावेळेस आम्ही विश्वासाची कृती करतो, विश्वासाने गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो, प्रभू त्यामध्ये आम्हाला सहाय्य करतो. प्रियानो, आजच्या विषयातून मला एकच गोष्ट सांगायची आहे की देव आम्हाला कसोटीस लावतो. प्रियानो, मला सांगू द्या, या परीक्षेच्या आज तुम्ही कुठल्याही परीक्षेच्या काळातून जात असाल, प्रियानो, मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे की आपल्या विश्वासाला खंबीर करा, निराश होऊ नका. प्रभूकडे आमच्यासाठी चांगली योजना आहे. अलगद तो परमेश्वर आम्हाला बाहेर काढेल. आम्हाला समजणारही नाही की आम्ही त्याच्यातून बाहेर कसे आलो, कारण देवाकडे आमच्यासाठी चांगली योजना आहे. मला त्या गाण्याच्या एक दोन ओळी निश्चित उत्तेजनासाठी मी ते गाईन की खूप सुंदर ते गीताचे दोन ओळी त्या ठिकाणी आहेत. हिम्मत ना छोडो, हिम्मत ना छोडो, हल्का सा सब क्लेश जल्दी से निकल जाएगा हल्का सा सब क्लेश, जल्दी से निकल जाएगा. हिम्मत ना छोड़ो, तुम हिम्मत ना छोड़ो. होय प्रियांनो, मला सांगू द्या, आम्हाला आमची हिंमत सोडायचं नाही आहे, विश्वास डगमगू द्यायचा नाही. जो हलकासा क्लेश आहे, जो छोटंसं अडचण आहे, जी छोटीशी परीक्षा आहे, ती अलगद आमच्या जीवनातून निघून जाईल आणि आम्हाला ते समजणार नाही, कारण देव त्या परीक्षेमध्ये, त्या स्थितीमध्ये आमच्या बरोबर आहे प्रियानो. म्हणून आपण उत्तेजित होऊया, आपल्या स्वतःला खंबीर करूया, आपण विश्वासामध्ये वाढूया, कारण प्रभूचं आमच्यावर प्रेम आहे. Praise Lord. आपण प्रार्थना करू. स्वर्गीय पित्या, तुला धन्यवाद देते, तुझी स्तुती करते परमेश्वरा. या वेळेसाठी तुझ्या आभार उपकार स्तुती करतो प्रभू. तुला धन्यवाद देते. खरोखर बाप्पा, ज्या कुठल्या परीक्षेच्या काळात आम्ही जाऊ किंवा निराशेच्या काळात आम्ही जाऊ प्रभू, आज तू आम्हाला आशा दिलेली आहेस प्रभू. आम्हाला तुझी कृपा दे. आम्हाला प्रत्येक परिस्थितीमध्ये आम्ही तुझ्यावर अवलंबून राहण्यासाठी, तुझ्याकडे पाहण्यासाठी आम्हाला तू सहाय्य आणि मार्गदर्शन कर. प्रत्येक गोष्टीमागे तुझ्याकडे आमच्यासाठी चांगली योजना असते, म्हणून तुला धन्यवाद देते पिता. तुझी स्तुती करते. आम्हाला तुझी कृपा दे, आम्हाला मार्गदर्शन करते बाप्पा. सर्व गौरव प्रभू तुला देत येशूच्या नावात ही प्रार्थना विनंती करते, म्हणून तू ऐक. आमेन, आमेन. Praise Lord.